या गझलचा मतला. फूल का त्यांना मिळावे आणि मला काटा रुतावा, फूल का त्यांना मिळावे आणि मला काटा रुतावा, माणसांच्या सारखा हा काय झाडांचाच कावा. फूल का त्यांना मिळावे आणि मला काटा रुतावा, माणसांच्या सारखा हा काय झाडांचाच कावा. फक्त हो ना बोलणे हा कोठला संवाद होता, फक्त हो ना बोलणे हा कोठला संवाद होता, आणि तुझ्या स्पर्शामध्येही केवढा होता दुरावा. फक्त हो ना बोलणे हा कोठला संवाद होता, आणि तुझ्या स्पर्शामध्येही केवढा होता दुरावा. चौकशीचे शब्द त्यांचे केवढे मिठास होते, चौकशीचे शब्द त्यांचे केवढे मिठास होते, मात्र उच्चारात होता एक छद्मी बारकावा. चौकशीचे शब्द त्यांचे केवढे मिठास होते, मात्र उच्चारात होता एक छद्मी बारकावा. लावणी दारे बिरे ही झोपली वस्ती कधीची, लावणी दारे बिरे ही झोपली वस्ती कधीची, काय आता चांदण्याला हुंदका सुद्धा फुटावा. हे कसे आले अवेळी, हे कसे आले अवेळी भैरवीचे सूर कानी, हे कसे आले अवेळी भैरवीचे सूर कानी, फुंक माझी फुंक माझी आणि त्यांच्या राईला हातात पावा. हे कसे आले अवेळी, हे कसे आले अवेळी भैरवीचे सूर कानी, फुंक माझी आणि त्यांच्या राईला हातात पावा. बांधला मी सूर्य डोई, बांधला मी सूर्य डोई सावल्या माझ्या वाहना, बांधला मी सूर्य डोई सावल्या माझ्या वाहना, मी निघालो वाळवंटी दूरच्या अज्ञात गावा, मी निघालो वाळवंटी दूरच्या अज्ञात गावा. फूल का त्यांना मिळावे आणि मला काटा रुतावा, फूल का त्यांना मिळावे आणि मला काटा रुतावा, माणसांच्या सारखा हा काय झाडांचाच कावा.